भंडारा-पवनी विधानसभा क्षेत्राचे सर्वांगीण विकासासाठी आमदार श्री नरेंद्र भोंडेकर सदैव तत्पर आहेत. त्यांची तत्परता त्यांनी हाती घेतलेल्या अनेक प्रकल्पांमधून सातत्याने दिसून आली आहे. शिक्षण, आरोग्य अशा विविध क्षेत्रात विकासाचे प्रकल्प हाती घेतानाच जिल्ह्यातील खेळाडूंच्या विकासाकडे आमदार श्री नरेंद्र भोंडेकर यांनी विशेष लक्ष दिले. आमदार महोदयांची दूरदृष्टी आणि खेळाप्रती असलेले प्रेम यातून त्यांनी भंडारा जिल्हा क्रीडांगणाच्या विकासाचे काम हाती घेतले आहे. जिल्ह्यातील आपल्या खेळाडूंना उत्तम दर्जेदार क्रीडा सुविधा मिळाव्यात, उत्तम साहित्य उपलब्ध व्हावेत यासाठी आमदार श्री नरेंद्र भोंडेकर यांनी 72 कोटी रुपयांचा भरीव निधी उपलब्ध केला आहे. त्यांच्या या खेळाप्रती असलेल्या आपुलकीमुळे भंडारा जिल्ह्यातील खेळाडूंना उत्तमोत्तम सुविधा मिळतीलच, शिवाय भविष्यात आपल्या भंडाऱ्यातून ऑलिम्पियन देखील पुढे येतील हा विश्वास आहे. विकासाचा हा झंझावात असाच सुरू राहावा यासाठी एकच संकल्प, पुन्हा एकदा विकास पर्व आमदार नरेंद्र भोंडेकरांच्या पाठीशी आम्ही सर्व.